Ashok Chavan यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आपण नागपूरकरांना विचारूया की कॉंग्रेसच्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश हा किती योग्य आहे किंवा नागपूरकरांना त्याबद्दल काय वाटतंय की भाजपमध्ये प्रवेश झाल्यानंतर ज्या केंद्रीय तपास यंत्रणा आहे त्यांचा जो ससेमिरा आहे तो आता बंद होणार का, कारण ते भाजपमध्ये आलेले आहेत आता, काय वाटतंय तुम्हाला?
मला वाटत नाही की ई डी आणि बाकीच्या सी बी आय चौकशीमुळे ashok chavan वगैरे आले असतील. ॲक्च्युली महाराष्ट्राचं जो आपण जर बघितलं एकंदरीत तर इथे भाजप स्ट्रॉंग आहे, केंद्रात भाजप स्ट्रॉंग आहे आणि जो सर्वे सध्या जे टी व्ही चॅनलच्या माध्यमातून किंवा समाज माध्यमातून येत आहे तो भाजपचा फेवरचा आहे. मला असं वाटतं कुठेतरी की काँग्रेस नेत्यांना या या गोष्टीची थोडी भीती आहे की या मोदी सरकारच्या लाटेमध्ये, दुसऱ्या लाटेमध्ये आपली विकेट गेली जायला नको, आपण पराभूत व्हायला नको आणि आपली जे राजकीय कारकीर्द आहे ते कुठेतरी थांबवून थांबले नको, थांब थांबायला नको आणि जे राजकीय कारकिर्दी आहे ते पुन्हा आठ दहा वर्ष पुढे जायला हवं. कारण सध्या त्यांच्या वय आहे पासष्ट वर्ष आणि त्यांना किमान जे राजकारणी असेल ते किमान दहा वर्ष पंच्याहत्तर वर्षापर्यंत राजकारण करतात. आणि आता जे ज्या पद्धतीने केंद्र सरकार भाजप ज्या पद्धतीने स्ट्रॉंग आहे महाराष्ट्रामध्ये, हवा जे सध्या सुरू आहे, तर मला असं वाटतं कुठेतरी की राजकीय कुठेतरी एक समीकरण जुळून कुठेतरी भाजपच्या पाल्यामध्ये जायचं आणि राजकीय कारकिर्दी पुन्हा एकदा एक्सटेंड करायची, अशातला मला असं वाटतं प्रकार आहे. आणि म्हणून की काय भाजपचे जे काँग्रेसचे जे नेते आहेत, आमदार आहेत, ने नेते आहेत गद्दा कद्दावर, ते कुठेतरी भाजपला फेवर करून भाजपच्या याच्यामध्ये टीममध्ये जाण्यास इच्छुक आहेत.
तुम्हाला काय वाटतंय कुठेतरी हे जे फोडाफोडीचं राजकारण करण्यात येत आहे ते किती योग्य आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे भाजपचे जे कार्यकर्ते आहे किंवा त्यांचे जे नेते आहे त्यांचं काय होणार, त्यांच्यामध्ये अस्वस्थता असणार का, काय वाटतं तुम्हाला?
बघा, माझं मत स्पष्ट आहे की सध्याच्या स्थितीमध्ये भाजपची जी स्थिती आहे ती स्ट्रॉंग आहे, सर्वश्रुत आहे. दुसरी गोष्ट, एक नागपूरकर म्हणून मी सांगेल की अशोक चव्हाणांचे खूप स्ट्रॉंग फॉलोअर्स नागपूरमध्ये पण आहेत आणि काही नेते पण आहेत. पण राहिला प्रश्न भा अशोक चव्हाणांचं बी भाजपमध्ये जाण्याचं कारण, तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं हे कोणासाठी आश्चर्यचकित करणारं नाही आहे. पहिली गोष्ट त्यामध्ये ही आहे की ही घटना आजपासून आज जरी घडली असली तरी हे गेल्या दीड वर्षापासून हे प्रोसेस सुरू होतं आणि त्यासाठी बातम्या या त्याच्या आधीपासून येत होत्या. या व्यतिरिक्त सध्याची स्थिती ही आहे की महाराष्ट्र जनतेने हे मात्र समजून घ्यावं की आजच्या घडीला जसं अशोक चव्हाणांचं ट्रान्सफर हे भाजपमध्ये झालं तेव्हापासून आदर्श घोटाळ्याला पूर्णपणे विश्रांती मिळालेली आहे, त्याला फुल स्टॉप लागलेला आहे. हे मानून आपण सर्वांनी चालावं, कारण की भाजपमध्ये असं म्हटलं जातं की भाजपमध्ये वॉशिंग मशीन आहे, ज्यांना कोणाला जर गरज असली की बाबा रे आम्ही वाईट कामं केलेली आहेत, आम्ही भाजपमध्ये प्रवेश घेतला म्हणजे आमचं काम आम्ही पूर्णपणे दुधाचे धुतले झालेलो आहेत आणि ती स्थिती आज इथे दिसते आहे. अशोक चव्हाणांनी ट्रान्सफर स्वतःला करून घेण्याचं फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे त्यांच्यावर असलेल्या घोट घोटाळ्यांचे आरोप आणि भविष्यात होणारी ईडीची कारवाई थांबवण्यासाठी त्यांनी हा पाऊल उचललेला आहे. आणि त्याच्यात महाराष्ट्र जनतेला मुळात नागपूरकर म्हणून मला तर त्यामध्ये एक किंचित मात्रही त्यामध्ये शंका नाही आहे की आणि आश्चर्य नाही आहे की हे सगळे प्रकार आज घडले आहे ते घडणार नव्हतं किंवा होतं म्हणून हे होणार होतं. गेल्या दीड वर्षापासून गुजरातचे इलेक्शन असल्याच्या सहा महिन्या आधीपासून हे सगळे प्रकार सुरू होते. गुजरातच्या इलेक्शनसाठी फंड पुरवल्याचं सुद्धा चर्चा मध्यंतरी आली होती, पण नंतर नंतर दबली. आता स्थिती ही आहे की आता औपचारिकरित्या अशोक चव्हाण हे भाजपचे झालेले आहेत, पण हे आश्चर्यचकित करणारं नाही आहे आणि अशोक चव्हाण हे याच्या आधी पण तिथे जाणार होते, हे सर्वश्रुत होतं आणि कन सगळ्यांना कन्फर्म होतं.
आपको क्या लगता है कि कांग्रेस के जो नेता बीजेपी में जा रहे हैं, शामिल हो रहे हैं, वो क्या केंद्रीय जांच एजेंसियों के डर से जा रहे हैं क्या? क्या लगता है?
अभी तो हर जगह पे A I D C I D और वॉशिंग मशीन तो तैयार है बीजेपी में। तो अभी तो ऐसा है जो वहाँ चले जाएंगे वो पूरा दूध का दूध पानी का पानी शुद्ध हो जाता हो। और अभी ऐसा देखा जाए बीजेपी में जो आदमी चले जाएगा तो बीजेपी के जो कार्यकर्ता लोग हैं उनको टिकटें नहीं मिलेंगी। जो बाहर से भग के नेता लोग आते हैं उसका प्रवेश होता है और उसका जय जयकार होता है और जो कार्यकर्ता वो फिसल जाते हैं।
आपण बघितलं, यांचं म्हणणं आहे की आता कार्यकर्ते जे आहेत ते काय करणार हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं की खरंच काँग्रेसचे जे नेते आहेत ते या केंद्रीय तपास यंत्रणांना घाबरून जे आहेत ते भाजपमध्ये येत आहेत का? कारण की मिलिंद देवडा झाले, नंतर बाबा सिद्दीकी यांनी प्रवेश केला आणि आता आज अशोक चव्हाण यांनी जो आहे तो भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. तर हे सगळे काँग्रेसचे एक मातब्बर मोठे नेते मंडळी आहेत, काय वाटतं?
मला असं वाटतं हा अपवादात्मक बोलावं, कारण की ज्या ज्या पद्धतीनं पन्नास पन्नास साठ साठ वर्ष एका विचारधारेला घेऊन जर ते राजकारण करत असेल तर मला असं वाटत नाही जे दोन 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 वेळा मुख्यमंत्री राहिलेले लोक आहेत ते मला वाटत नाही ईडी आणि या सगळ्या तपास यंत्रणेला घाबरून हे सगळं करतील. सर्वात महत्त्वाचं आहे की जे काही राजकारणी आहेत त्यांना एकमेव उद्देश म्हणजे सत्ता प्राप्त करणं हा ते एकमेव उद्देश असते. पण आज ज्या पद्धतीने केंद्रामध्ये दहा वर्ष झाले भाजपचे सरकार आहे, ज्या पद्धतीने या महाराष्ट्रात बघितलं भाजप स्ट्रॉंग आहे, आता आपले कुठेतरी राजकीय कारकिर्दी संपेल आणि आपल्याला आता पुन्हा एकदा वाइंड अप करायची वेळ येईल, कारण त्यांचे जे साम्राज्य आहे, एक्झिस्टिंग जे साम्राज्य आहे त्यांना कुठेतरी खीळ बसू नये आणि भाजपमध्ये गेल्यानंतर हा जो साम्राज्याला कुठेतरी त्याला वाढवता येईल, आपली राजकीय कारकिर्दी खुलवता येईल आणि आपला जो राजकीय प्रभाव आहे तो दिव वर्षानुवर्ष हा कायम राहिला राहील. हा सगळं राजकीय समीकरण पाहून मला असं वाटते काँग्रेसचे लोक या सध्या मतापर्यंत आलेत की आपण भाजप हा एकमेव पर्याय. आणि दुसरं, या महाराष्ट्रामध्ये विचार काँग्रेसच्या विचारसरणीचे लोक आहेत, मतदार आहेत, ठरलेले मतदार आहेत, चांगले मतदार आहेत, गांधी या गांधीला मानणारे लोक आहेत, काँग्रेसला मानणारे आहेत, परंतु जे इथला जो नेतृत्व आहे, महाराष्ट्राचे नेतृत्व आहे, कुठेतरी कमजोर प कमी पडतोय. सेंट्रल गव्हर्नमेंटचे जो राहुल गांधी म्हणा, प्रियंका गांधी यांचे दौरे कमी झालेत, या ठिकाणी त्या ठिकाणी लक्ष जे देण्याची गरज होती ते मुळात झाली नाही. विदर्भ हा बालेकिल्ला होता तो त्यांच्या हातून गेला आणि त्या तेवढीच संधी साधून भाजपने सुद्धा मोठ्या मोठ्या लोकांना इकडे आणून त्यांना काँग भाजपमय करून घेतलं. मला असं वाटतं कुठेतरी की काँग्रेसनं आता आत्मचिंतन करण्याची गरज आहे की आपले लोक नेमकं जातात कशासाठी, काय कारण आहे आणि आपल्याला नेमकं काय करायचं आहे, आपल्या भविष्याची रणनीती काय आखायची आहे, आपल्याला सत्ता प्राप्त करायची तर आपल्या जुन्या जुने जे लोक आहेत, जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्यासोबत नवीन लोकांना घेऊन एक युवकांची टीम आणि एकंदरीत सामूहिक नेतृत्व घेऊन जर जाण्याची गरज आहे. मला असं वाटतं कुठेतरी कुठेतरी महाराष्ट्रामध्ये आता काँग्रेसला आत्मचिंतन करण्याची फार मोठी गरज आहे.
आपण बघितलं, आत्मचिंतन करण्याची गरज आहे असं म्हणतायत. काँग्रेसचे मोठे नेते भाजपमध्ये येत आहेत, अजूनही काही नेते जे आहेत ते भाजप प्रवेश करणार आहे असं सांगण्यात येत आहे. मग भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचं नुकसान आहे का याच्यात? काय कसं बघता तुम्ही?
बघा, एक सोपी पद्धत आहे.
दो अडीच ते तीन वर्ष झालेले आहेत नागपुरामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका थांबवण्यात आल्या. सामान्य कार्यकर्त्यांना एक साधा सण जरी आला तरी त्यांना दीड ते दोन लाख दोन लाख रुपये वर्गणी स्वरूपात द्यावे लागतात. आजच्या कंडिशनला स्थिती ही आहे की आमदारांपासून तर नगरसेवकासाठी पदासाठी इच्छुक असलेल्या लोकांपर्यंत या सगळ्यांना तो पैसा लावावा लागतो आणि त्यामध्ये गरिबीत तेरावा महिना असा प्रकार म्हटला तर आता कंडिशन अशी आहे की त्यामध्ये नेते बाहेरच्या नेत्यांची भाऊगर्दी सध्या वाढून राहिली आहे. हा प्रकार वाढल्यामुळं आता स्थिती अशी आहे की सोपं आहे की आता वेळ आलेली आहे की काँग्रेसच्या लोकांनी तर आत्मचिंतन करण्याची गरज आहे, पण भाजपच्या ज्या नेत्यांनी ज्यांना भाजपमधून नेता बनण्याची इच्छुक आहेत त्यांना सुद्धा आता गरज आलेली आहे की तुम्ही लोकांनी आता विचार करायला हवा की खरंच तुम्हाला तिकीट मिळेल का. कारण कसं आहे, एवढे लोक आता अशोक चव्हाण यांनी एका आमदारकी तिकीट कन्फर्म केली एवढं पक्का, त्या माणसाचं काय जे त्या त्या एरियामधनं तो माणूस जिथून कडून लढ लढत असतील, नांदेडमधून असतील, तर त्या व्यक्तीचं काय जो भाजपमधनं काम करत होता. अच्छा ठीक आहे, तिथे राज्यसभेची तिकीट असेल, लोकश लोकसभेची तिकीट, हे सगळ्या गोष्टी आहे, पण तिथनं त्या लोकांसाठी काम एका सीटसाठी चार लोक सहज असतात आणि भाजपमध्ये तर भाऊगर्दी भयंकर आहे. पण आता स्थिती अशी आहे की भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला कळायला हवं की आता आपण नेमके घ्यायचे तर घ्यायचे किती. एक तर एकीकडे विपक्ष संपवलेला आहे महाराष्ट्रामध्ये, काँग्रेसची स्थिती केंद्रातही अशी काही विशेष खास नाही आहे आणि आता या सगळ्या गोष्टीमुळं ही वेळ दूर नाही आहे की आता भाजपमध्येच यादवी सुरू होईल, भाजपमध्येच आपसामध्ये भांडणं सुरू होईल आणि तिथे वेगवेगळ्या विचारधारा पुढे येतील. आजपर्यंत हे घडलेलं नाही आहे, पण आता घडण्याची चिन्ह सगळ्यात जास्त दिसू लागली आहे.
एक शेवटचा प्रश्न, आता निवडणुका येत आहेत, काही दिवसांमध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. एक सामान्य नागरिक म्हणून तुम्ही पक्ष बघणार का उमेदवार बघणार, काय बघणार?
विचारधारा महत्त्वाची आहे आणि महाराष्ट्रामध्ये मला असं वाटते बारा करोड जो जनता आहे ते सुजाण नागरिक आहे, सुशिक्षित आहे, मतदार आहे. देशामध्ये महाराष्ट्राचा एक राज्य आहे की जो आपल्या सद्विवेक विचारानं मतदान करतो, भावना भावनाशील असतात महाराष्ट्रीयन लोक. मला असं वाटते की एक विकास पाहून, एकंदरीत चित्र पाहून, महाराष्ट्राचे राजकारण बघून कोणावर अन्याय झाला, कोणावर अन्याय होत आहे, कोणावर होणार आहे आणि ईडीची कारवाई म्हणा, भाजपच्या विकासाचे राजकारण म्हणा, की ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहून मला वाटते राज मतदार हा जागा राहील. मतदार सद्विवेक बुद्धीनं मतदान करतील आणि योग्य वेळ आपला तो त्यांना राजकारणात दाखवतील.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय बघणार?
सोपं आहे, निवडणुकांच्या पद्धतीवर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. नगरसेवक आहे तर कोणत्या पक्षाला कोणी बघू नये हे माझं व्यक्तिगत मत आहे, कारण तुमच्या घराकडे काम करणारा माणूस पक्ष पाहून येत नाही. दुसरी गोष्ट, आमदारकीचा विषय, आमदारकीचा विषय म्हणजे राज्याचा विषय आहे. राज्याचा विषय असला कारणानं माझ्या राज्यासाठी जो योग्य पद्धतीने काम करतो त्या माणसाला मी वोट देणार. आणि केंद्राचा विषय आहे तर केंद्रामध्ये मोदी चांगलं काम करतात आहे, आम्ही मोदीच्या पक्षाला वोट देऊ.
आपण बघितलं या होत्या सामान्य नागपूरकरांच्या प्रतिक्रिया. नागपूरहून कॅमेरामॅन अशांत रंगारीसह योगेश पांडे, Mumbai Tak.